देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज एक विशेष सूचना देवराधा ट्रस्टद्वारा जाहीर करण्यात येत आहे. देवराधा ट्रस्टतर्फे गुवाहाटी स्थित कामाख्या पीठावर बली दिलेल्या रेड्याचे शिंग आपणा सर्वांसाठी उपलब्ध करण्यात आले आहे. कामाक्षी देवीला बली दिलेल्या रेड्याचा त्याच्या शिंगांचा तंत्रशास्त्रामध्ये विशेष असा उपयोग आणि विशेष महत्त्व आहे. ह्या शिंगांचा उपयोग विशेषतः तंत्रबाधा, नजरदोष, भूत प्रेत पिशाचबाधा इत्यादींच्या विरोधामध्ये सुरक्षा कवच म्हणून केला जातो. व्यक्तीने शरीरावरती हे शिंग धारण केल्यास तंत्रबाधेचा परिणाम, बाहेरच्या बाधेचा परिणाम त्या व्यक्तीवरती होत नाही. सुरक्षेसाठी बली पशुचे शिंग हे उत्तम असे माध्यम आहे. कामाक्षी देवीला रेड्याचा बली दिल्यानंतर त्याच्या मुंडावरून ही शिंग वेगळी करण्यात आलेली आहे, त्यामुळे ती सिद्ध केलेली आहे. प्रत्यक्ष कामाक्षी देवीच्या मंदिरातनं त्या शक्तिपीठावरूनच आम्हाला हे शिंग प्राप्त झालेले आहेत. सर्वसामान्यतः रेड्याचं शिंग आपण बाजारामध्ये, मटण मार्केटमध्ये वगैरे जाऊन विकत घेऊ शकता, परंतु ते सामान्य पद्धतीचं असतं, त्याच्यामध्ये विशेष अशी काही कुठली आध्यात्मिक ऊर्जा नसते. परंतु कामाक्षी देवीला बली दिलेल्या पशुचं, बली दिलेल्या रेड्याचे हे शिंग आहेत, त्यामुळे ते कामाक्षीच्या ऊर्जेने भारलेले आहेत. त्याच्यामध्ये बरीच ऊर्जा आहे. शरीरावरती हे शिंग धारण केली, गळ्यामध्ये घातली किंवा दंडावरती बांधली किंवा कमरेला बांधलं तर त्याचा विशेष उपयोग सुरक्षेसाठी होतो. शंकराच्या मंदिरामध्ये ही शिंग ठेवली जातात, शंकराचं आभूषण म्हणून ठेवली जातात, त्यासाठी पण याचा उपयोग होतो. परंतु विशेषतः तंत्रबाधेपासून सुरक्षेसाठी या बलिपशूच्या शिंगांचा उपयोग प्रामुख्याने केला जातो. हे विशेष असं सिद्ध केलेलं साधन आहे. मर्यादित संख्येनेच ही शिंग आमच्याकडे उपलब्ध आहेत. साधारण 6 शिंग आमच्याकडे आज उपलब्ध आहेत. त्या प्रत्येकाची किंमत ही वेगवेगळी आहे. आमचे अधिकृत व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्या व्हॉट्सॲप नंबरवर आपण संपर्क करून प्रत्येक शिंगाची किंमत विचारू शकता. योग्य मूल्यामध्ये ते आपल्याला उपलब्ध करून देण्यात येईल. आमच्या अधिकृत अकाउंटमध्ये पैसा जमा केल्यानंतर कुरिअरच्याद्वारे आपल्याला ही शिंग पाठवल्या जातील. कामाक्षी देवीला बली दिल्यामुळे ह्या शिंगांचं विशेष असं महत्त्व आहे. तसंच कामाक्षीचं जे शक्तिपीठ आहे त्या शक्तिपीठाकडनंच आम्हाला ही शिंग प्राप्त झालेली आहेत. वेळोवेळी अशी शिंग आम्ही उपलब्ध करून देत असतो, परंतु त्याची संख्या मर्यादित असते. त्यामुळे लवकरात लवकर आपण आमच्याशी संपर्क केला तर फर्स्ट कम फर्स्ट बेसिसवरती आपल्याला ही शिंग पाठवण्यात येतील. ती सिद्ध केलेली आहेत, कामाक्षीच्या मंत्रांनी सिद्ध केलेली आहेत, त्यामुळे त्यांचं विशेष असं महत्त्व आहे. सुरक्षेसाठी, व्यक्तिगत सुरक्षेसाठी ही शिंग फार महत्त्वाची आहेत. तसंच कुणाच्या घराच्या आसपास शंकराचं मंदिर असेल किंवा घरामध्ये अंगणामध्ये शंकराचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये सुद्धा भगवान शंकराचा शृंगार म्हणून यांना ठेवण्यात येतं, तिथेही यांचं विशेष महत्त्व आहे. परंतु ही मर्यादित संख्येमध्ये उपलब्ध असल्यामुळे आपण लवकरात लवकर संपर्क करावा आणि आपल्याला ती शिंग लवकरात लवकर आम्हीही उपलब्ध करून देऊ. आमचे व्हॉट्सॲप नंबर खाली दिलेले आहेत, त्या अधिकृत नंबरवरती आपण संपर्क करू शकता. संपर्क केवळ व्हॉट्सॲपच्या माध्यमातून करावा. अतिशय नम्र विनंती आहे की कॉल करू नये.